नमस्कार गेल्या दोन चार दिवसापूर्वी चौतीस पुणे लोकसभा या मतदारसंघामधील उमेदवार एम आय एमचे चे अनिश सुंडके यांनी एक पत्रकार परिषद घेतली होती या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी चौतीस पुणे लोकसभा मतदारसंघामधील उमेदवार रवींद्र भाऊ दंगेकर यांच्यावरती काही आरोप केले होते की वक् वक्फ बोर्डाची जी जागा आहे त्या जागेमध्ये त्यांनी बिल्डिंग बांधली त्यांच्या उत्कर्ष या बिल्डरच्या माध्यमातून तर आम्ही त्याच्यामध्ये म्हटलं की जर आणिच भाईंनी आरोप केलेत तर याच्यामध्ये नक्की सत्यता काय ही पाहिली पाहिजे म्हणून आज आम्ही जागेवरती आलो आपल्याला मागच्या बाजूला जो टॉवर दिसतोय तो आज टॉवर आहे हा पुणे शहरातील लक्ष्मी रोड रविवार पेठेमध्ये हा समोरचा सगळा लक्ष्मी रोड आहे लक्ष्मी रोड भागावरती हा प्राईम स्पॉट आहे आणि ह्या स्पॉटची थोडी मी जर पार्श्वभूमी पाहिली तर मला वाटते की हा जो प्लॉट आहे मी याचं संपूर्ण फाईल गेल्या दोन दिवसापासून त्याचा मी अभ्यास करतोय मला तेवढा वेळ भेटला नाही परंतु निवडणूक झाल्यानंतर नक्की मी यासाठी वेळ काढेल परंतु ज्या काही गोष्टी याच्यामध्ये मला सुद्धा की आणीच बाईने जे आरोप केलेत त्याच्यामध्ये काही गोष्टी मलासुद्धा संशयास्पद वाटल्या की याच्यामध्ये डॉक्टर मोहम्मद खान म्हणून यांच्या नावाची ही प्रॉपर्टी आहे मला वाटते ही स्वातंत्र्यापूर्वीची प्रॉपर्टी आहे की आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळण्याच्या अगोदर डॉक्टर मोहम्मद खान यांची ही प्रॉपर्टी आहे डॉक्टर मोहम्मद खान यांना जानवी आणि जैनबी अशा दोन मुली होत्या आणि या दोन मुली असताना त्यांनी ही प्रॉपर्टी मुलींच्यासुद्धा नावाने केली होती आणि लग्नाच्या नंतरनं या दोन्ही मुली मयत झाल्या दोन्ही मुली मयत झाल्यामुळं त्यामुळं मुस्लिम पर्सनल लॉप्रमाणे ज्यावेळेस ही प्रॉपर्टी मुलींच्या नावाने असते तेव्हा ती प्रॉपर्टी आता भाईंनीच त्या बाबतीमध्ये मला सांगितलं आमचे इम्तियाज बाई जे की महाराष्ट्र आपल्या वंचित बहुजन आघाडीचे ते आमचे प्रवक्ते आहेत आणि यांनी महाराष्ट्रभर दौरे केले आणि महाराष्ट्रभर दौरे करत असताना भाईंनी अतिशय आता पुण्यामध्ये सुद्धा चांगलं काम करतं पण भाईंना आम्ही इकडे बोलवलं की त्याच्यात त्यांना या सगळ्या बाबतीत माहिती आहे आणि पर्सनल लॉप्रमाणे की ही प्रॉपर्टी पुन्हा एकदा मुलीमयत झाल्यानंतर ती वडिलांना द्यावी लागते त्याप्रमाणे ही प्रॉपर्टी पुन्हा एकदा वडिलांकडे म्हणजे डॉक्टर मोहम्मद खान यांच्याकडे आली आणि डॉक्टर मोहम्मद खान हे साधारण एकोणीसशे छत्तीसच्या चाळीस दरम्यान डॉक्टर मोहम्मद खान मयत झाले पण डॉक्टर मोहम्मद खान मयत होण्यापूर्वी त्यांनी त्यांची यवत या ठिकाणची रविवार पेठेतल्या वाडे अजून मला वाटतं की त्यांचे बरेच वाडे या ठिकाणी आहेत त्यांचे सगळे पेपर्सच आम्हाला या ठिकाणी मिळालेले तर हे सगळं करत असताना ज्यावेळेस याचं एक वक बोर्डाचं एक हे नेमले गेले काय म्हणतात त्याला विश्वस्त विश्वस्त नेमले गेले चार ट्रस्टी नेमले गेले हे चार ट्रस्टीमध्ये स्वतः डॉक्टर मोहम्मद खान होते त्यांच्या मिसेस होत्या आणि शेख मोहम्मद चांद उस्मान आणि शिवाय याच्यामध्ये शेख बाबालाल असे चार जणांची ही ट्रस्ट होती या चार जणांच्या ट्रस्टमध्ये काही कालांतराने दोघंही डॉक्टर मोहम्मद खान आणि त्यांच्या मिसेस या वयस्कर झाल्या आणि त्यावेळे संपूर्ण ट्रस्ट शेख मोहम्मद चांद खान उस्मा उस्मान चांद खान हे सगळे पाहत होते त्यांनी त्या टायमाला ज्या गोष्टी आमच्या कानावरती आल्या की त्यांनी ह्या प्रॉपर्टीवरती इतर दुसऱ्या प्रॉपर्टींवरती एक मोठं कर्ज काढलं आणि ते कर्ज काढून हे स्वातंत्र्यापूर्वी हे सगळं कर्ज काढून त्यांनी ते सगळे पैसे गोळा केले आणि ते परागंदा झाले ते इकडं राहिलेच नाहीत त्यानंतर नंतर, नंतर ज्या बँकेकडनं हे कर्ज घेतलं होतं त्या बँकेने ह्या प्रॉपर्टीला अटॅचमेंट लावली परंतु ह्या प्रॉपर्टीला अटॅचमेंट लावली त्यावेळेस या जागेवरती जे भाडेकरू होते ते बोर्डाने ठेवलेले होते आणि ही प्रॉपर्टी जी आहे ती सरदारजींनी घेतली गुरुदत्ता फॅमिली म्हणून त्यांनी ही प्रॉपर्टी घेतली परंतु गुरदत्ता फॅमिलीनी ही प्रॉपर्टी घेतल्यानंतरनं ह्याच्यावरचे भाडेकरू त्यांनी काढलेच नाहीत ते आहे त्याच भाडेकरूंकडनं जे की भाडेकरू सुरुवातीच्या काळापासून बोर्डाचे होते मग बोर्डाने जर भाडेकरू त्या ठिकाणी ठेवले होते त्याच्यातून त्यांचा जे काही आता बाकीच्या ज्या गोष्टी आहेत ते भाई सांगतील आणि ह्या सगळ्यामध्ये सरदारजींनी ही जागा घेतली आणि त्याच्यामध्ये ही जागा घेतल्यानंतरनं या ठिकाणी दहा वर्षापूर्वी याच हीच जागा या ठिकाणी उत्कर्ष असोसिएट्स यांच्या माध्यमातून ही जागा खरेदी करण्यात आली असं प्राथमिक दर्शनी तो दिसतंय आणि त्याच्यामध्ये वृषाली रावसाहेब शेडगे मला वाटतं रावसाहेब शेडगे म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे महाराष्ट्राचे सरचिटणीस बाळासाहेब शेडगे यांच्या मिसेस आहेत या रावसाहेब शेडके आणि दुसरे ज्या आहेत की प्रतिभा रवींद्र दंगेकर म्हणजे स्वतः उमेदवार रवी भाऊ दंगेकर यांच्या ते मिसेस आहेत आणि याच्यामध्ये अजून एक आहेत की आहेर प्रतीक आहीर म्हणून तिचे मूळ मेन ह्याच्यामध्ये डीलर आहेत की ज्यांनी मेन मला वाटतं की उत्कर्षे त्यांच्याच नावाने असली पाहिजेत हे तिघांच्या नावाने ही प्रॉपर्टी आहे परंतु माझा जो एक अजून एक हरकतीचा मुद्दा या विषयामध्ये आहे की या ठिकाणची ही जी काही दोन हे प्रॉपर्टी कार्ड आहेत नऊशे सहासष्ट एक आणि नऊशे सहासष्ट दोन तर मला वाटतं की तिकडे जो बोर्ड लागला आहे तो नऊशे सहासष्ट एकचा लागला आहे आणि नऊशे सहासष्ट दोन हा हा जो पी आर सी कार्ड आहे हा माझ्याकडे आहे आणि ह्या पी आर सी कार्डावरती नऊशे सहासष्टचा दोन याच्यावरती सिटी म्युनिसिपल सिटी म्युनिसिपालिटी पुणे हा जो काय आहे तो एक हजार नऊ एकोणीसशे सतरा अठरा सन एकोणीसशे सतरा अठराला हे महानगरपालिकेच्या नावाने झालेला हा पी आर सी कार्ड आहे मग हा दोन हजार स्क्वेअर फुटाचा साधारण पी आर सी कार्ड आहे जर नऊशे सासष्टचा एक हा आहे आणि नऊशे सासष्टचा दोन हा कार्पोरेशनचा आहे मग नऊशे सासष्टचा एक हा पुढं का आला आणि नऊशे सहासष्टचा दोन जो काही कार्पोरेशनचा पुढं होता तो नक्की कुठे गेला मग याच्यामध्ये हा जो प्लॅन स लक्ष्मी रोडला सँक्शन झाला आहे हा कसा सँक्शन झाला याच्यामध्ये जो काही आणि आरोप केला की याच्यामध्ये महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांवरती हो दबाव कोणी टाकला म्हणजे नक्की याच्यामध्ये कारण दोन्ही मला वाटतं की पूर्वसवनीचे नगरसेवक आहेत बाळासाहेब शेडके हे सुद्धा नगरसेवक होते आणि रवींद्र रंगेकर हे सुद्धा महानगरपालिकेमध्ये नगरसेवक आहेत गेले वीस पंचवीस वर्षापासून आणि मला वाटतं की याच्यामध्ये ह्या ज्या काही सगळ्या गोष्टी आहेत या संशयास्पद आहेत त्यामुळं मला वाटते की भाईने बो, भाई जे आरोप केलेत याची सखोल चौकशी व्हावी याचीसुद्धा मागणी आम्ही करतो जर वक्फ बो बोर्डाची जागा असेल तर त्या बाबतीमध्ये काय निर्णय असतात काय असतात ते आमचे वंचित बहुजन आघाडीचे महाराष्ट्राचे प्रवक्ते भाई नाराब ते सांगते एकंदरीत परिस्थिती बघता जे काही भाई सोंडके जे आमचे उमेदवार आहेत त्यांनी जे काय आरोप केलेले आहेत त्या आरोपांच्या अनुषंगाने आम्हाला त्याच्यामध्ये काय त्यांच्या डिटेल्स आहेत त्यांनी का आरोप केले त्यात काय अर्थ आहे काय ह्याच्यावर आम्हाला जास्त काय बोलायचं नाही पण आम्हाला एक कादी गोष्ट पब्लिकच्या लक्षात आणून द्यायची आहे की ज्यावेळी एखादी प्रॉपर्टी वक्फ होते त्यावेळेला त्या कितीही कायद्याच्या पळवाटा वापरल्या आणि कितीही प्रमाणात त्याचे आणखी सोपस्कार कायद्याचे पार पाडले तरी ती छोटी वक्फ झालेली प्रॉपर्टी ही वक्फच असते ते, ते समाजातल्या फक्त मुसलमानांच्या नव्हे तर नॉन मुस्लिमांच्या भल्या गोरगरिबांच्या भल्यासाठी त्यांच्या विकासासाठी त्यांच्या दुरुस्त्यांसाठी त्यांच्या चांग चांगल्यापणासाठी त्या प्रॉपर्टीचा वापर केला जातो अशासाठी ती कायमस्वरूपी प्रॉपर्टी बघ केलेली असते त्यामुळे वक्फचा जर तिचा उषय असेल तर तिथं कुठलेही पळवा पळवाटा वापरून जर ही प्रॉपर्टी समजा अशा पद्धतीनं जर वापरली जात असेल तर हे चुकीचं आहे आणि हे टिकणार नाही कायद्याच्या ग्राउंडवर तर याच्यामध्ये जे आता आमच्या तात्यांनी जे ऑब्जेक्शन घेतलेलं आहे आणि तात्यांना सुद्धा त्याच्यामध्ये काहीतरी जाणवते त्याच्यामध्ये जो या जो पुढचा आणि मागचा प्लॉट आहे की मागच समजा बघचा प्लॉट आहे पण फ्रंटला जो रोडला प्लॉट होतो तो पुणे महानगरपालिकेचा प्लॉट आहे तर या गोष्टीवर एक सखोल चौकशी झाली पाहिजे आणि या गोष्टी कळल्या पाहिजेत कोणाची बदनामी करणं किंवा कोणावर आरोप करणं हा हेतू नाही पण समाजात अशा पद्धतीने जर समजा चुकीच्या मार्गाने काही गोष्टी रेटल्या जात असतील तर त्या गोष्टीला विरोध हा जा आमचा झाला पाहिजे या गोष्टीचं आम्ही समर्थन करतोय की आम्हाला हे कस लवकरात लवकर याचा छडा लागला पाहिजे मला वाटतं की आत्ता जे काही या ठिकाणी आम्ही गेल्या दोन दिवसापासूनच्या फाईल सर्च करतो त्याच्यामध्ये आम्हाला अशी पण माहिती कळाली की अजून साधारण आठ ते नऊ प्रॉपर्ट्या वक्फ बोर्डाच्या या ठिकाणी आहेत आणि ह्या सुद्धा गाळाला लावण्याचा प्रयत्न चालू आहे आणि त्यातल्या दोन तीन प्रॉपर्ट्यांमध्ये हे यश पण मिळालेलं आहे असं मग आम्हाला कळतं पण मला वाटतं की मुस्लिम लॉ बोर्डानुसार वक्फ झालेली जागा जी की बाईंनी आत्ता सांगितलं की ही जागा फक्त समाजाच्या पुढच्या कामासाठी चांगल्या कार्यासाठी वापरली जाते मग याच्यावरती अशा प्रकारे बिल्डिंग इमारती होत असतील तर मग समाजाने पण काही गोष्टींचा विचार करा केला पाहिजे की ह्या नक्की बिल्डिंग इमारती बांधणार आहे कोण आणि त्याच्या बाबतीमध्ये मला वाटतं की भविष्यात स्पष्टीकरण हे द्यावंच लागेल नाही तर आपल्याला काय अधिकार आहे या गोष्टींचा की आपण मुस्लिम मतांच्या बाबतीमध्ये मदत मागण्याचा किंवा त्यांच्याकडे जाऊन या गोष्टी मागण्याचा समाजाच्या साठी जी जागा घेतली गेली त्या जागेवरती जर ब बिल्डिंगे बांधून इमारती उभ्या करून जर समाजाच्याच अशा प्रॉपर्ट्यांवरती जर आपण अशा प्रकारे करणार असेल तुम्ही किती काही सांगितलं तर मला वाटतं की याच्यामध्ये जी महानगरपालिकेची दोन हजार स्क्वेअर फुटची जागा आहे या जागेच्या जा संदर्भामध्ये ती दोन हजार स्क्वेअर फुटाचा जो पी आर सी कार्ड आहे तो इथं मोकळा दिसतो आहे मग त्या पी आर सी कार्डवरती तरी दोन हजार स्क्वेअर फूट जी की आजसुद्धा पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन म्हणून त्याच्यावरती लिहिलेलं आहे दोन हजार स्क्वेअर फुटची जागा गेली कुठं ती जागा शोधणं गरजेचं आहे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी जर याच्यामध्ये काही केलं असेल तर येणाऱ्या या आच आचारसंहिता संपल्यानंतरनं त्यांनासुद्धा महानगरपालिकेच्या सुद्धा या विषयामध्ये उत्तर द्यावी लागतील आजचा लाईव्ह हा मी या एवढ्यासाठीच स... घेतला होता की समाजाला याच्यामधलं समाजाने जे घ्यायचं की खऱ्या अर्थानं तुमच्या जागांवरती समाजाच्या जागांवरती कोण कशा प्रकारे दरोडे टाकते कोण प्रकारे ते जागा अडपते वक बोर्डाची जागा वक बोर्डाची भाडेकरी काढायचा अधिकार तुम्हाला कोणी दिला त्यामुळं वक्फ बोर्ड त्या ठिकाणी जर नसल असतील तर त्यांनी कर्ज काढलं होतं कर्ज काढलं होतं एका माणसाने काढलं होतं बाकीच्या तीन ट्रस्टींनी तर नव्हतं काढलं ना एकाच माणसाच्या सैन्याचं कर्ज काढलं गेलं असेल आणि ही जागा जी एकाच माणसाच्या सैनी विकल्या गेली असेल तर मला वाटतं हे चुकीचं आहे आणि याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणिच बाईंनी जे काही इकडं व वक्तव्य केले त्या सगळ्या वक्तव्यांचा खुलासा झाला पाहिजे आणि जर त्याच्यामध्ये कुणी अशा प्रकारे दोषारोप त्याच्यावरती